आपले सरकार सेवा केंद्र, महा-ई-सेवा सेतू केंद्र, Vle युनियन तिरोडा यांची नव्याने कार्यकारिणी गठीत. नेहरू वार्ड तिरोडा, हितेश पटले यांच्या निवासस्थानी दिनांक 26 एप्रिलला झालेल्या एका सभेत आपले सरकार सेवा केंद्र, महा-ई-सेवा सेतू केंद्र, Vle युनियन तिरोडा यांची नव्याने कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून सर्वसंमतीने TR Nerkar यांची निवड करण्यात आली. सचिव नरेंद्र गेडाम, सहसचिव सुनील चौधरी, उपाध्यक्ष म्हणून MT Pardhi, कार्याध्यक्ष म्हणून आशिष उके, कोषाध्यक्ष सुनील सातक, सहकोषाध्यक्ष अरुण उपाशे, संघटक युवराज रेवतकर, प्रसिद्धी प्रमुख हितेंद्र पटले, संपर्क प्रमुख हितेश कोहडे, सहसंघटक महेंद्र सोनेवाने आणि इतर सदस्यांची याप्रसंगी निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने नागरिकांना दर्जेदार सेवा देण्याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच नागरी लोक हक्क सेवा अंतर्गत सेवा देण्यात यावे, महसूल विभागाच्या सेवा, घरकुल योजना, बांधकाम कामगार योजना, डिजिटल सातबारा, गुमास्ता, राजपत्र, राशन कार्ड, केंद्र शासन व राज्य शासनाच्या इतर योजना, सर्व कामे या सर्व सेतू केंद्रांमधून दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्याबाबत सर्व केंद्र संचालकांनी या प्रसंगी चर्चा केली. तसेच या बाबींवर सर्व केंद्र संचालकांनी भर दिला.